जास्त करून हे अशाच मच्छी आहेत, चिंबोरी, चिपळे आणि हे चिंबोरी आहे, बोंबील आहे तिथे 100 रुपये वाटा. बापरे,
400चा पोपट देऊ.
पोपट मासा. चला तर आज कल्याणला आलेले आहे पूनमकडे आणि आज आपल्याला Nadichi machhi आणायची आहे. तर इथे Kalyan Lal Chowki इथे आपण चाललेलो आहोत. बघू Nadichi machhi काय भेटते आणि दाखवते तसं मी तुम्हाला. तर आपल्याला Nadichi machhi म्हणजे स्पेशल तीच खायची आहे आज, म्हणून जाणार आहोत. आणि आज संकूचे पप्पा आहेत सोबत, आम्ही पण आहेतच. बघूया आपल्याला काय मच्छी भेटते. येतो ना? काय काय पिसा उभी राहिली आहेत कोंबड्याची.
हो बोल ना.
येणार आहेस?
यस.
हा चला बघूया तर आज आपल्याला काय Nadichi machhi मिळते. मग तिथे असतात काही मच्छीवाल्या गावाकडच्या, तर बघू. चला रे, येतो आम्ही, बाय बाय. आज युवांशची ओळखीची आहे का मच्छीवाली?
हो मावशी सांग, मावशी ओळखीची आहे.
नाही ओळखीची आहे ना? चल आपल्याला आज डिस्काउंट भेटेल. आणलास? लाव आता चष्मावाला बॉय. जा आता मी नेत. <laughs> ह्या कोणाचा पडला आहे जब्या. चलो चला आलोय आपण. आणि इकडे आपल्या मागे जे आहेत तिकडे बघा मच्छीवाले बसले आहेत. बघूया आपल्याला आता काय मच्छी भेटते, Nadichi machhi. चला त्या बाजूला जाऊया आपण. चल.
वो भाई के पास आया था, आई नहीं. भाई के पास आया था, आई नहीं.
हा जास्त करून हे अशाच मच्छी आहेत, चिंबोरी, चिपळे, वाम आहे. वाम कशी मावशी?
आणि हे चिंबोरी आहे. मासे कसे आहेत मावशी?
50ला.
50ला वाटा आहे तो. आणि चिंबोरी कशी आहे?
शंभर या 300ला आहे, या 250ला आहे.
300ला आहे, 250ला. आणि हा चिलापी मासा आहे. काय पप्पा आहेत ना? हा आहेत, बरे आहे.
दोनच गाड्या
बारीक आहे.
तिकडे थांब, तिकडे बघू, तिच्या जवळ बघते. इथं आहे फ्रेश नाही वाटत आहे. वाम कशी मावशी?
वाम ते 250.
दुसऱ्या आहेत का?
आहेत.
बघू दाखव.
हिला काय झालं? बारक्या देव का मोठ्या दाखव?
बारीक दाखव थोडा. असं कोणता आहे?
यो टोल मासा आहे.
कसे ते?
50ला वाटा आहे.
50ला वाटा. आणि हा खरबा ना?
काय नाही याद आहे.
50-50 रुपये वाटे येते सगळे.
द्यायचे आहेत ते.
कोळंबीचा वाटा कसा आहे?
कोलंबीचा वाटा 100. पैसे नाही झालं ते जिताडे.
100ला वाटा. वाम बघू बरं, दुसरी कोणती आहे?
हे मोठे.
ते पहिल्यांदाच भेटलात मला.
नाही ना, ते काहीतरी केलेले.
हा बोंबील आहे तिथे 100 रुपये वाटा. बापरे,
400चा पोपट देऊ.
हा 400
पोपट मासा.
पावणे.
आणि मोठा मासा कोणता आहे?
तांब आहे तांब.
हा एक गाबोली.
हा मासा आहे. कसा तो?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो. हा ताम मासा आहे इकडे मोठा असा.
ताई येस द्या
800 रुपये किलो.
गाबोली पूर्ण नको देऊ, एकच दे हा का.
ना, स्कॅनर द्या मला.
तो लालवाला दे. फ्राय साठी कापून द्या का, फ्राय साठी कापून.
बोंबील एकदम फ्रेश आहे.
टाकून द्या ना आई मला.
द्या तसे.
आई मला
हा लावून द्या हो. Thank you.
आता आई पण.
चला, काय झालं?
हा चल आलो चल.
काय पाहिजे तुला? मेंदू वडा खातो जा मग.
पप्पांनी चला मी धुवायचे.
कशाची भीती वाटते? हा नाही मला नको काय. काही ठिकाणी 200 रुपये होते. हा आपण तिकडनं वाम घेऊन आलो नदीची, आणि छोट्या होत्या, एवढ्या काही जास्त मच्छी नव्हती आलेली. आणि इथे आपण कोणमध्ये आल्यानंतर आणि इथे आल्यानंतर आपण इथे बोंबील घेतले. बऱ्याच ठिकाणी बघितले तर 200 रुपये वाटा होता, पण इथे 100 रुपये होते आणि स्वस्त होते आणि फ्रेश सुद्धा होते आणि मासे पण खूप मोठे आहेत. तर इथे आता बोंबील आणि वाम असं करून आपण घेतलेला आहे आणि संडे स्पेशल आपला आज झालेला आहे. चला आजचा मेनू असणार आहे आपला वाम आणि बोंबील फ्राय. चला आलो आपण घरी.
कशी?
अरे याला तिथे टाकून द्यायला पाहिजे होता
हा, याला त्यांची द्या पाहिजे होता.
मग ते कोंबडवाल्यांजवळ.
म्हणून आलेले आहेत ते तिथं.
हो चलो मच्छी लेके हम आए. महाराणी झोपल्यात का? काय काय संकू आली?
चोर पकडलं पकडलं.
मॅडम हमने चोर पकडा था. कोण? सच्ची दाखव चल मच्छी कशी भेटला न बघ. वावीची मच्छी जास्त मोठ्या नव्हत्या ग, पण ते मग आम्ही मच्छी घेतली, वावच घेतले आणि बोंबील घेतलं.
त्या इथं पण घेतल्या, तिथं पण मग 150च्या, मग 150च्या होते, मग आणल्या दोन.
आणि हे फ्रेश होते जरा. हे बघा, हे दोन वाव घेतले आपल्याला 150च्या दोन. आणि इथं बोंबील घेतलं. हे बोंबील वाम, बोंबील आणि नदीची वामची मच्छी.
हे काय?
तू केव्हा आली का?
मी ना 10 वाजता आली.
हा आम्ही तुझ्या ट्युशन जवळ गेलेलो. <laughs> चला तर अशा प्रकारे मच्छी घेऊन आपण आलेलो आहे घरी. आणि नदीची मच्छी जी आहे ती तिथे जास्त नव्हती, तेवढं काय म्हणजे होती पण अर्धी जी आपल्याला पाहिजे होती तशी नव्हती. मग आम्ही छोट्या छोट्या ज्या दोन वावीची मच्छी होती ती घेतली आणि मग कोणमध्ये आलो आणि मग बोंबील घेतले. तिथे जरा मोठी मच्छी होती पण बोंबीलच घेतले. आणि आज दुपारनंतर आपल्याला परत घरी जायचं आहे कुडूस. काय करा नो, आपला दादू वाट बघतो. <laughs> मोठे मोठेच पीस केलेत ना, मस्त भाजून देतात इथं ना.
भारी रे, एक नंबर. ठसका गेला कसला बोंबलाचा. अय बोंबील, चल जेवायला.
ए चला जेवायला, जेवायला चल लवकर युवांश पटकन.
काय खाणार?
बोंबील, वावची मच्छी गावठी आणि गावठी कोंबडा.
ही वावची मच्छी मस्त अशी गावठी कोंबडा आणि बोंबील फ्राय.